या योजनेची गेल्या 3 वर्षातली कामगिरी आणि ग्रामीण वीज व्यवस्थेच्या सद्यस्थितीबाबत विवेचन करण्यासाठी मुंबई आयआयटीच्या सेंटर फॉर टेक्नॉलॉजी अल्टरनेटिव्हज फॉर रुरल एरियाज विभागाच्या प्राध्यापिका प्रिया जाधव आज आपल्या स्टुडिओत आल्यात. नमस्कार, 9:30च्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
ग्रामीण भागात भारताच्या अखंडित वीज पुरवठा करण्यासाठी केंद्र शासन गेली 3 वर्ष ही योजना राबवत आहे. ह्या 3 वर्षातल्या कामगिरीविषयी सुरुवातीला सांगा.
जसं तुम्ही सांगितलं, अनाऊन्स केलं, ही जेव्हा स्कीम सुरू झाली एप्रिल 2015मध्ये, तर 18,500 गावांचं विद्युतीकरण हे घेतलं होतं. तर आता 13,500 गावांचं झालेलं आहे. ह्याच्या आधी पण एक स्कीम होती, राजीव गांधी विद्युतीकरण योजना, ज्याच्यात बऱ्याचशा गावांची विद्युतीकरण झाली. तर आज परिस्थिती अशी आहे की 99% गावांची विद्युतीकरण झालेली आहे आपल्या देशात. तर हा बराच प्रोग्रेस झालेला आहे. ह्याचा हा अर्थ नाही आहे की सगळ्यांकडे वीज आहे. म्हणजे अजूनही जर 2011 सेन्ससमधला डेटा बघितला आपण तर 45% ग्रामीण घरांमध्ये वीज नाही आहे. आजच्या दिवशी गर्व वेबसाईट, जे हे दीनदयाल उपाध्यायचं वेबसाईट आहे, त्याच्यावर आपण बघितलं तर 25% घरांमध्ये वीज नाही आहे अजूनही ग्रामीण भागातल्या. आणि शिवाय 99% गावांमध्ये वीज असली तरी सगळ्या पाड्यांमध्ये नाही आहे. त्याचं डेफिनेशन असं असतं की गावांमध्ये आहे पण गावातल्या सगळ्या पाड्यांमध्ये वीज नसली not necessarily पोचली आहे. तर ही सिच्युएशन आहे. तर बाकी प्रॉब्लेम्स तशा बऱ्याच आहे अजून. म्हणजे इलेक्ट्रिफिकेशनचं जे डिस्ट्रीब्युशन सिस्टम बनवलं आहे देशात हे फार चांगलं आहे की नेटवर्क खूप गावांपर्यंत पोचलं आहे, पण बाकी प्रॉब्लेम्स अजून आहे त्याच्यात.
या अनुषंगानंच तुम्ही आता अडचणी सांगितल्या, त्याचं विश्लेषण केलं, या अनुषंगानंच या योजनेची परिणामकारकता वाढवण्यासाठी काय काय करायला हवं, काय उपाय सुचवाल?
तर जसे आपण अडचणी बघितल्या तर सगळ्या गावांमध्ये वीज 24 तास तर नसतेच. बऱ्याचशा गावांमध्ये 6 ते 8 तास किंवा 10 ते 12 किंवा 15 तास. आणि शिवाय वीज असली तरी व्होल्टेज कमी असल्यामुळे बरेचदा लाईट डिम असतात किंवा पंप चालत नाही किंवा चालले तर बिघडतात, जळतात, यंत्र बिघडतात. तर ह्या गोष्टींचा अजून प्रॉब्लेम आहे. तर हे सगळं डिस्ट्रीब्युशन कंपनीजनी ह्याचं इम्प्रूव्हमेंट केलं पाहिजे. दुसरी गोष्ट हे आहे की सर्व्हिस साईडवर पण प्रॉब्लेम्स असतात की बिलं लोकांना वेळेवर मिळत नाही किंवा मीटर चालत नाही. तर हे प्रॉब्लेम्स आहे. कारण गावांमध्ये काय पाहिजे की लाईटिंग करता सगळ्यात मोठी फॅन्स, TV आपल्या घरांमध्ये. दुसरी गोष्ट, पिण्याच्या पाण्याचे स्कीम्स चालतात इलेक्ट्रिसिटीवर, agro industry irrigation, cold storage, ह्या गोष्टी जर इलेक्ट्रिसिटी जशी आली पाहिजे 24 तास आणि रिलायबली पोचली तर मग ह्या सगळ्या गोष्टींचा डेव्हलपमेंट गावांमध्ये होऊ शकतो आणि क्वालिटी ऑफ लाईफ पण, त्यांची सेफ्टी, एज्युकेशन हे सगळ्या गोष्टींमध्ये इम्प्रूव्हमेंट होऊ शकतं.
वीज व्यवस्थेवर तुम्ही भर देत आहात की डिस्ट्रीब्युशनमध्ये काही अडचणी आहेत त्या दूर व्हायला पाहिजेत. ह्या वीज व्यवस्थेचं नियोजन अजून चांगल्या पद्धतीनं कसं करता येईल, काही उपाय सुचवता येतील आपल्याला?
एक तर ह्या जे प्रॉब्लेम्स आहे फक्त वीज सप्लायमध्ये नाही आहे, दुसरीकडे दुसरा प्रॉब्लेम हे पण आहे की लॉसेस बरेच आहे आणि त्या लॉसेस फक्त टेक्निकल नसून थेफ्ट वगैरे, आकडे टाकणे किंवा दुसऱ्या प्रकारचा थेफ्ट पण असू शकतो की जो युटिलिटी जे पर्सनल आहे त्यांच्या थ्रू की बिलं नीट न देणं वगैरे. तर ह्या सगळ्या गोष्टी दोन्हीतर्फे इम्प्रूव्हमेंटची जरूर आहे. तर एक तर युटिलिटीच्या बाजूकडनं अकाउंटेबिलिटी आणि ट्रान्सपरन्सी जास्त असली तर मग खरी परिस्थिती कळते आणि मग त्याच्यात इम्प्रूव्हमेंट आणल्या जाऊ शकतं. तर जसं फीडर्सवर किती तास इलेक्ट्रिसिटी सप्लाय आहे, किती सप्लाय गेला आहे की एका एका फीडरमध्ये, व्होल्टेज कसं आहे, ह्या गोष्टी, लॉसेस किती आहे फीडरवर, ह्या गोष्टींचा ट्रान्सपरंटली आणि जर पब्लिकली डेटा अवेलेबल असेल तर काही होऊ शकतं. आणि दुसऱ्या गोष्टी, दुसऱ्या साईडनी कम्युनिटीजनी पण काहीतरी केलं पाहिजे की आपल्या कम्युनिटीमध्ये लॉसेस कमी केले तर आपल्याला सप्लाय जास्त चांगलं मिळू शकतं. हे दोन्ही साईडकडनं इम्प्रूव्हमेंट झालं पाहिजे.
भारतातली खेडी जर स्वयंपूर्ण करायची असतील आपल्याला विजेच्या दृष्टीनं, तर ऊर्जा स्रोत आपल्याकडे भरपूर आहेत, सौर ऊर्जा आहे, पवन ऊर्जा आहे. त्या दृष्टीनं काय करता येईल असं सुचवाल तुम्ही? का त्या संदर्भातल्या अडचणी काय, कुठे अडतीये?
तर आजच्या दिवसात हे जे अपारंपरिक ऊर्जेचे सोर्सेस आणि ग्रामीण विभाग ह्याचं खूप चर्चा होते, पण ते थोडंसं कॉम्प्लेक्स आहे. काय आहे की आजच्या काळी आपल्या देशात ऊर्जेची कमी नाही आहे. म्हणजे असं म्हणतात की Bharat is a power surplus country. तर आणि आपलं डिस्ट्रीब्युशन सिस्टम आपण बघितलंच आहे, 99% गावांपर्यंत पोहोचत, सगळ्या पाड्यांपर्यंत नसेल पोचत पण बऱ्याच भागांमध्ये पोचतच. तर हेच सिस्टम आपण का नाही इम्प्रूव्ह करू शकत? सौर ऊर्जे आणि हे अपारंपरिक ऊर्जेचा काय प्रॉब्लेम्स आहे की अजूनही महाग आहे. गावांमध्ये सगळ्यात मोठा लोड आहे लाइटिंग, जो संध्याकाळी असतो. तर ते जर असेल तर मग बॅटरीजचा वापर झालाच पाहिजे आणि बॅटरीज खूप महाग आहे. तर अशा बऱ्याचशा प्रॉब्लेम्स आहेत. जसं सौर ऊर्जेचे पंप असतील तर ते बॅटरीजची जरूर नाही, पण मग सीझनल खूप असतं, इरिगेशन रिक्वायरमेंट खूप सीझनल असतं. तर वर्षभरात 3-4 महिने तो पंप चालेल किंवा 6 महिने चालेल, पण 6 महिने मग वापर होणार नाही, तर ते परत महाग पडतं. तर अशा बऱ्याच प्रॉब्लेम्स आहे रिन्युएबल एनर्जीच्या, ज्या अजून ज्या ग्रीड इलेक्ट्रिसिटी आणि आपली डिस्ट्रीब्युशन सिस्टम इतक्या गावांमध्ये पोचते आहे, तर असं आपण विचार केला पाहिजे की रिन्युएबल एनर्जी सोर्सेस जे आहे ते ग्रीडवरच टाकायचे आणि ग्रीडची सिस्टम आपण इम्प्रूव्ह केली पाहिजे. हे जे अपारंपरिक ऊर्जेचे सोर्सेस आहे आणि जे डिसेंट्रलाइज जनरेशन ज्याला म्हणतात ते युजफुल आहे रिमोट विलेजेसमध्ये. तर जिथे ग्रीड पोचू नाही शकत किंवा खूप महाग आहे तिथे पोचवायला, तर तिथे हे decentralise sources are very useful.
बऱ्याचदा असं म्हटलं जातं की भारताकडे सूर्यप्रकाश खूप आहे, पण सौर ऊर्जेबाबतीत त्या बाबतीत आपण फार काही करू शकत नाही, कारण ते महाग आहे मुळात. तर हा त्यातली जी स्वस्ताई करण्यासाठी सामाजिक संस्था म्हणा, बँका म्हणा, अशा कुठल्या कुठल्या घटकांचं सहकार्य करून त्यावर मात करता येईल?
हो, आणि ते झालंही आहे आज. म्हणजे आपण जर लार्ज मेगावॉट स्केल प्लांट्स बघितले जे ऑक्शननी किंवा जे फीड अँड टॅरिफ्सनी गव्हर्नमेंटनी लावले आहे किंवा म्हणजे प्रमोट केले आहे, तर ते फीड अँड टॅरिफ्स खूप कमी, आजकाल खूप स्वस्त झालेलं आहे. आणि त्याचं एक कारण आहे की स्वस्त क्रेडिट मिळतो आहे. तर कारण एस्पेशली सौर ऊर्जेकरता, कारण अपफ्रंट कॉस्ट इतका असतो, ते इतकं महाग असतं की स्वस्त इंटरेस्ट रेट कमी जर मिळालं तर ते बरंच कमी होऊ शकतं.
या प्रयत्नामध्ये ग्रामीण जनता ज्याच्यासाठी हे सगळं आपण काम करतोय, सौर ऊर्जेचा विचार करतोय, पवन ऊर्जेचा विचार करतोय किंवा डिस्ट्रीब्युशन मधल्या अडचणींचा विचार करतोय, त्या ग्रामीण जनतेकडून आपण काय अपेक्षा व्यक्त करू शकतो?
एक म्हणजे आता ग्रामीण भागांमध्ये असा प्रॉब्लेम झाला आहे की सप्लाय पण चांगली क्वालिटी नाही आहे आणि लोकांकडूनही जसं लॉसेस आणि थेफ्ट होतं आणि बिलं नाही देत कधी कधी, तर ते दोन्हीकडनं जर इम्प्रूव्हमेंट झाली तर आपल्या सिस्टममध्ये इम्प्रूव्हमेंट होऊ शकते. तर कम्युनिटी पार्टिसिपेशनच्या थ्रू जर लोकांनी असं ठरवलं की आपण आता सगळे बिल्स देऊ आणि आपल्या गावांमध्ये हे लॉसेस आणि थेफ्ट नाही झाले पाहिजे आणि बदल्यामध्ये आपल्याला चांगली वीज मिळाली पाहिजे युटिलिटी, तर त्या कदाचित त्यांनी इम्प्रूव्हमेंट होऊ शकतं.
एकंदरीतच IIT मुंबईचं सितारा या संदर्भात काम करते. हे काम जाता जाता हा प्रश्न आहे की नेमकं तुमचं काम या विद्युतीकरणासंदर्भातलं, ग्रामीण विद्युतीकरणासंदर्भातलं नेमकं काम कसं चालतं?
तसं आमचं जे सेंटर आहे, centre for technology alternatives for rural areas, IIT एक डिपार्टमेंट आहे. तर हे मल्टीडिसिप्लिनरी सेंटर आहे. तर मी ग्रामीण विद्युतीकरणमध्ये करते, पण लोक आहे जे बायोगॅस किंवा biofuels, agro processing, watershed development, drinking water policy, ह्या सगळ्या बऱ्याचशा रुरल सॅनिटेशन, तर ह्या सगळ्या बऱ्याचशा विषयांवर काम होतं आहे. आमचा MTech programme पण आहे and we train students to be development professionals. तर टेक्नॉलॉजी अँड पॉलिसीच्या माध्यमातून ग्रामीण विकास कसा होऊ शकतो हे आम्ही डेव्हलप करतोय. हा असा आमचा प्रोग्राम आहे. तर बाकी कॉलेजेस, रिजनल इंजिनिअरिंग कॉलेजेसनी पण असं काम घेतलं तर चांगलं होईल. म्हणजे
या प्रयत्नांना बळ मिळावं आणि आपण जशी अपेक्षा व्यक्त केली की ग्रामीण जनतेनं सुद्धा आता हात पुढे करण्याची गरज आहे, कारण डिस्ट्रीब्युशनमधले लिकेजेस किंवा थेफ्ट याच्यावर सरकार काहीच नाही करू शकत. तर त्या अर्थानं एक हात सरकारनं पुढे केलाय, तुमच्यासारख्या संस्था करतायत ग्रामीण जनतेला विद्युतीकरणाकडे नेण्यासाठी. आता त्यांची अपेक्षा आहे की त्यांनी हात पुढे करावा आणि हे जाळं अधिक सशक्त करावं. आपण या मुलाखतीकरता आज आलात त्याबद्दल धन्यवाद.
Thank you.